नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मुंब्र्यामध्ये एक Marathi आणि अमराठी अशा दोन भाषिकांमधला वाद निर्माण झाला आणि पुन्हा एकदा Marathi अमराठी या संदर्भातली चर्चा सुरू झाली. अर्थात ही चर्चा जी आहे ती फार काही रंगली नाही. तुम्हाला आठवत असेल की कल्याणमध्ये जशी काही महिन्यांपूर्वी घटना घडली होती, तर त्या घटनेमध्ये एका Marathi आणि अमराठी कुटुंबातला वाद जो आहे तो चव्हाट्यावर आला. एका सोसायटीमधला वाद होता तो, पण त्याच्यामध्ये Marathi आणि अमराठी असा वाद असल्यामुळे लगेच पूर्ण महाराष्ट्रामध्ये कसं Marathi माणसाविरुद्ध षडयंत्र रचलं जातंय, Marathi माणसाला कसं बाहेर फेकून देण्यात येते, किंवा Marathi माणसावर सातत्याने कसा अमराठी माणूस अन्याय करतोय, अशा पद्धतीच्या बातम्या यायला लागल्या, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया व्यक्त व्हायला लागल्या. मग Sanjay Raut त्याच्यावर बोलतायत, सुषमा अंधारे बोलतायत, Jitendra Ahwad बोलतायत, Nana Patole बोलतायत, असे प्रत्येकजण Marathi माणसाची बाजू घेऊन अगदी कडाक्याने भांडण करताना आपल्याला दिसली. आणि तेव्हा ही घटना जी आहे ती समोर आली होती कल्याणमधली. मग दररोज कल्याणमध्ये अशाच Marathi आणि अमराठी वादाच्या घटना ज्या आहेत त्या वारंवार दिल्या जाऊ लागल्या आणि जणू काय कल्याण म्हणजेच महाराष्ट्र आहे आणि कल्याणमध्ये घटना घडली की महाराष्ट्रात ती घडली अशा पद्धतीने बातम्या दिल्या जाऊ लागल्या. मीडियामध्ये सुद्धा त्या बातमीची, कल्याणमधल्या घटनेची प्रचंड चर्चा झाली होती आणि कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्येच Marathi माणूस किंवा Marathi भाषा ही हाल सोसते आहे अशा पद्धतीने त्याला एक भावनिक रूपसुद्धा देण्यात आलं होतं. आता ही घटना घडली ती मुंब्र्यामध्ये. मुंब्र्यामध्ये एका Marathi युवकाने, 21 वर्षीय युवक आहे तो, विशाल गवळी म्हणून त्याचं नाव आहे, तो तिथे एका फळ विक्रेत्याकडे गेला. तो फळ विक्रेता अमराठी होता आणि त्याला त्याने काय फळांची मागणी केली आणि ती त्याने जवळपास 1 किलो फळं दिली. त्यापेक्षा जास्त फळं जी आहेत ते त्याला मिळाल्यानंतर त्या फळ विक्रेत्याने त्याला हिंदीमध्ये सांगितलं की ही फळं जी आहेत ती जास्त घेताय तुम्ही, तर त्याचे जास्त पैसे तुम्हाला द्यावे लागतील. तर त्यावर तो Marathi युवक विशाल गवळी जो आहे त्याने त्याच्याशी वाद घालायला सुरुवात केली की तुम्ही कसं काय सांगताय मला हिंदीमध्ये, तुम्ही मराठीत बोललं पाहिजे, महाराष्ट्रामध्ये तुम्ही राहता तर तुम्ही मराठीत बोललं पाहिजे. आणि त्यावरनं वाद वाढत गेला. त्याच्यात आणखी काही लोक तिकडचे जमले ज्यांनी फळ विक्रेत्याची बाजू घ्यायला सुरुवात केली आणि आम्ही हिंदीतच बोलणार, आम्ही मराठीत बोलणारच नाही, तुम्हाला काय करायचं ते करा वगैरे अशा पद्धतीने तो भांडण त्या ठिकाणी झालं. त्याचा व्हिडिओ जो आहे तो सध्या व्हायरल होतोय, चर्चा होते. आणि नंतर मग त्या Marathi युवकावर अशा पद्धतीने दबाव आणण्यात आला की त्याला कान धरून माफी मागावी लागली.
की आपण जे काय बोललो ते चुकीचं बोललो किंवा अशा पद्धतीने बोलत त्याला माफी मागायला लावली. आता यानंतर हा जो Marathi युवक आहे विशाल गवळी, त्याच्यावर तक्रार त्याच्या विरोधात दाखल करण्यात आली या सगळ्या फळ विक्रेत्यांकडून किंवा त्याच्यासोबत असलेल्या व्यक्तींकडून, की याने आम्हाला दबाव आणला किंवा आमच्यासोबत भांडण उकरून काढलं, आमच्या जबरदस्ती केली Marathi बोलण्याची आणि त्यातून वाद निर्माण केला, तर त्याच्या विरोधात ती तक्रार दाखल केली. आणि नंतर आता ही तक्रार जी आहे किंवा त्या Marathi युवकाचं म्हणणंसुद्धा पोलिसांनी ऐकून घेतलं आणि जे जे फळ विक्रेत्यासोबत होते किंवा तो फळ विक्रेता स्वतः आहे त्यांच्याविरुद्धसुद्धा तक्रार दाखल करण्यात आली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. हे सगळे अदखलपात्र गुन्हे आहेत असं म्हटलं जाते. आता पुढे त्याचा तपास होईल. पण आता ही घटना मुंब्र्यातली घडल्यानंतर, ही घटना घडल्यावर मनसेचे जे कल्याणमधलेच एक नेते आहेत, जे आता लोकसभेला आणि विधानसभेला सुद्धा उभे होते निवडणुकीला, ते म्हणजे अविनाश जाधव, तर त्यांनी याविरुद्ध आवाज उठवला की Marathi माणसाची अशी गळचेपी चालणार नाही, पुन्हा एकदा अशा पद्धतीने घटना घडली तर आम्ही आमची जी ज्या पद्धतीने आम्ही उत्तर देतो त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल वगैरे अशा पद्धतीने इशारा त्यांनी दिला. पण हा फक्त मनसेचा इशारा आहे. बाकी आपल्याला मुंब्र्यातल्या घटनेबद्दल कुठेही Sanjay Raut बोलताना दिसले नाहीत पोटतिडकीने, Nana Patole दिसले नाहीत, सुषमा अंधारे दिसल्या नाहीत, Supriua Sule दिसल्या नाहीत, कोणताही पक्ष तिथे पुढे आला नाही. जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळाली. ते काय प्रतिक्रिया ती तुम्ही ऐका.
हा वाद लहान पोरांच्या मध्ये झालेला वाद. माझी हात जोडून विनंती, कृपया त्याला जातीय, धार्मिक, भाषिक रंग देऊ. माझा प्रयत्न, मी पोलिसांनाही सांगितलं, दोघांनाही बोलून घ्या, काय जे काही चुकलं माकलं असेल दोघांनाही जे काय करायचं करा. पण माझी तुम्हालाही विनंती आहे की असल्या छोट्या छोट्या लहान पोरांच्या वादाला असा मोठा महाराष्ट्र पेटून उठेल असा रंग देऊ.
तर जितेंद्र आव्हाड या प्रतिक्रियेत काय म्हणतायत की घटना जी आहे त्याच्याकडे एवढा वाद वाढवण्याची काय गरज आहे? कुठेही भाषिक वाद, जातीय वाद, धार्मिक वाद हे कशासाठी वाढवायचे? एखादा छोटासा असा काहीतरी प्रसंग घडला, एखादा वाद घडला तर जणू काही महाराष्ट्र पेटलाय असं वातावरण कशासाठी तयार करायचं? ही त्यांची प्रतिक्रिया आहे आणि ती अगदी योग्य आहे. पण हीच प्रतिक्रिया जेव्हा कल्याणमध्ये घटना घडली तेव्हा काय होती ती पण आपण ऐकूया.
तुम्ही चिकन खाणारे घाणेरडी माणसं, घाणेरडी माणसं, Marathi माणसं. अरे जा ना बाबा तुझ्याकडे, तुझ्या गावाला जा, कशाला आला आमच्या इथे? अरे या Marathi माणसाचा आणि Marathi मनाचा आणि मराठ्या मातीचं औदार्य आहे की इथे येणारा कुठल्याही जगातल्या पाठीवरनं माणूस असो, ज्यांनी या जमिनीवर या मातीला पाय लावला तर कधीच उपाशी झोपला नाही.
आता त्या प्रतिक्रियेमध्ये काय दिसून येतं? जितेंद्र आव्हाड म्हणतात की कसा Marathi माणसा अन्याय होतो, मच्छी खायला दिली जात नाही, मटण खायला दिलं जात नाही, तिथे बंद केलं जातं, अमुक एखाद्या कालावधीमध्ये त्याच्यावर बंदी घातली जाते. Marathi माणूस हे कसं काय खपवून घेऊ शकतो? आणि त्यांनी राजकीय विधान त्यावेळेला केली होती. तशाच पद्धतीने Sanjay Raut, Nana Patole यांची विधानं होती. रोहित पवारांनी सुद्धा म्हटलं होतं.
कल्याणमध्ये Marathi माणसावर परप्रांतीयांनी काल हल्ले केले. Marathi माणसं घाणेरडी आहेत, Marathi माणसाला जगण्याचा अधिकार नाही. हा, Marathi माणसाला घाणेरड्या शिव्या घातल्या. मुंबईत सुद्धा Marathi बोलायचं नाही, Marathi माणसाला जागा नाकारण्यात येत आहेत.
मग Marathi भाषिकांचा अपमान महाराष्ट्रामध्ये जो सातत्यानं होती आहे आणि Marathi भाषिकांचा गौगौ करणारी ही जी सरकार आहे, तर हे का चूप आहे? त्याचं उत्तर.
पण आता हेच सगळे नेते या मुंब्र्यातल्या घटनेनंतर गप्प आहेत. इथे सुद्धा वाद Marathi अमराठीच आहे ना, पण कोणी का पुढे येत नाहीये? मीडिया सुद्धा हे सगळी घटना जी आहे मुंब्र्यातली ही रंगवून रंगवून सांगत नाहीये, ही बातमी दिली जात नाहीये तेवढ्या प्रमाणात. याचं कारण जे आहे ते अगदी सोपं आहे आणि ते कारण काय आहे तर हा जो फळ विक्रेता आहे मुंब्र्यामधला, ज्याच्याकडे हा विशाल गवळी नावाचा युवक फळं विकत घ्यायला गेला, तर हा फळ विक्रेता हा धर्माने Muslim आहे. म्हणजे Muslim धर्मी असल्यामुळे आता बोलायचं कसं, हा प्रश्न कदाचित या सगळ्या नेत्यांसमोर उपस्थित झाला असेल. तोच जर कल्याणमधली घटना जर आपण घेतली तर त्यात काय होतं, अखिलेश शुक्ला त्या इमारतीमध्ये राहणारा आणि त्याच्यासमोर असलेला त्याच्याच त्या मजल्यावर राहणारा अभिजित देशमुख यांच्यातला वाद होता. मग तो कसा होता, उत्तर भारतीय होता. तो बिहारी असेल, उत्तर भारतीय असेल, दिल्लीचा असेल, दक्षिणेतला असेल, आणि त्याने Marathi माणसाला काहीतरी अपशब्द वापरला तर मग रान उठवायचं. मग कसं महाराष्ट्रामध्ये Marathi माणूस जो आहे तो अपमानित होतोय, महाराष्ट्रातल्या Marathi माणसाला कसं फेकून दिलं जाते, कसं दुय्यम स्थान दिलं जाते आणि काय करते भाजप सरकार, असा प्रश्न विचारला जातो. पण आता तो विचारला जात नाही. आता Jitendra Ahwad काय म्हणतात की अशा पद्धतीने जातीयवाद वाढवू नका, एक छोटासा वाद आहे तो कशाला त्याच्यामुळे महाराष्ट्र पेटला असं दाखवत आहे. तो कल्याणमध्ये जो वाद होता तो सुद्धा असा साधाच वाद होता. आम्ही सुद्धा व्हिडिओ त्यावर बनवला की हे नुसते वाद असे निर्माण होतात, अनेक लोक एकमेकाविरुद्ध बोलत असतात, कधी Marathi माणूस उत्तर भारतीयाला बोलतो, कधी उत्तर भारतीय माणूस Marathi माणसाला बोलतो. पण त्याचा अर्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये Marathi विरुद्ध अमराठी असा काय एक संघर्ष किंवा युद्ध झालंय अशा ती परिस्थिती नसते. पण तेव्हा राजकीय त्याचे फायदे उठवायचे असतात, कारण तिकडे असलेला अमराठी माणूस हा उत्तर भारतीय असतो, बिहारी असतो, दिल्लीतला असतो किंवा दक्षिणेतला असतो. आता मात्र मुंब्र्यातला अमराठी माणूस जो आहे हा माणूस कोण आहे तर Muslim आहे, मग त्याविरुद्ध कसं काय बोलणार?
Jitendra Ahwad तर बोलणारच नाहीत, कारण त्यांचे मतदार जे आहेत ते प्रामुख्याने Muslim आहेत. त्यामुळे त्यांनी लगेच याला जातीय रंग देऊ नका, धार्मिक रंग देऊ नका, महाराष्ट्र पेटवण्याची भाषा करू नका हे भाष्य केलं. जितेंद्र आव्हाडांप्रमाणे Sanjay Raut यांनी कोणतेही भाष्य केलेलं नाही. सुप्रिया सुळेंचं त्याच्यावरचं कोणतं वक्तव्य नाही आहे, सुषमा अंधारेंचं नाही आहे, नाना पटोलेंचं तर असूच शकत नाही, कारण तिथे पुन्हा अमराठी माणूस कोण आहे तर Muslim आहे. तेव्हा हा दुटप्पीपणा जो आहे तो याच्यातून दिसून येतो की कल्याणमधला अमराठी माणूस जो आहे त्याच्याविरुद्ध कोणी भांडण झालं त्याचं आणि त्या अमराठी माणसाने अपमान केला की लगेच धावून जायचं, त्याची कॉलर पकडायची अमराठी माणसाची आणि दाखवायचं की महाराष्ट्रात हे खपवून घेतलं जाणार नाही. आणि मुंब्र्यातला तसाच अमराठी माणूस असेल तर त्यावेळेला शेपट्या घालायच्या, कारण का तर तो अमराठी माणूस Muslim आहे. उद्या त्या मुस्लिमांविरुद्ध जर काय आपण केलं तर मग आपल्या मतांचं काय होईल आगामी निवडणुकांमध्ये, हा मुळात प्रश्न असतो. आणि त्यातून मग हे असं दुटप्पी राजकारण जे ते समोर येतं. मुंब्र्यातला हा जो वाद आहे हा सुद्धा एक साधा वाद आहे, त्यात Marathi अमराठी आणण्याचा प्रश्न नव्हता. आणि तसंच कल्याणमधली जी घटना आहे ती एका सोसायटीमधली घटना आहे, ज्याच्यात निश्चितपणे Marathi माणसाचा अपमान झाला असेल किंवा त्याच्यावर हल्ला झाला असेल तर ती कारवाई व्हायलाच पाहिजे. पण ती फक्त Marathi माणसावर झाला हल्ला आणि संपूर्ण महाराष्ट्रात Marathi माणसाविरुद्ध रान पेटलेलं आहे असे अजिबात परिस्थिती नाही. पण ते राजकारण केलं गेलं. मग आता मुंब्र्यातलं का राजकारण करत नाही कोणी? कारण तिथे Muslim तो अमराठी व्यक्ती आहे, फळ विक्रेता आहे. पण आता त्या फळ विक्रेत्यावर आणि त्याच्यासोबत असेल सगळ्या जे कोणी लोक आहेत त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे. आता कोणी बोलत नाही, आता कोणी त्याच्याविरुद्ध जोरदार संपूर्ण महाराष्ट्रात रान पेटवत नाही, आता कोणी जाब विचारत नाही की काय Marathi माणसाची परिस्थिती आहे, Marathi माणसाला कान धरायला लावता म्हणजे काय. मीडियामध्ये सुद्धा हाल सोसणारी Marathi जी आहे ती आता गप्प बसू नये. मुंब्र्यामध्ये ती हाल सोसणार आहे, पण कल्याणमध्ये ती हाल सोसू शकत नाही, कारण तिकडे कोण असतो तर अखिलेश शुक्ला असतो आणि इकडे कोणीतरी नसीम कुरेशी नावाचा Muslim व्यक्ती आहे. त्यामुळे Marathi माणसाने म्हणा की Marathi भाषेने हाल सोसले तरी हरकत नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.